कर्नाटकातून गोव्यात बेकायदेशीरपणे वाहतूक होणारे 6,75,500 रुपये किमतीचे 1930 किलो गोमांस रामनगर पोलिसांनी जप्त केलं आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. संशयित हे गोमांस गोव्यात विक्रीसाठी नेत होते. रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक महंतेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे. त्यात वाहन चालक सिद्धप्पा बाळप्पा बद्दूर आणि क्लीनर राजू बाळू नाईक, राहणार बेळगाव यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार अमोल मोहनदास, राहणार बेळगाव याचा पोलीस शोध घेत आहेत. अनमोड घाटात रस्ता खचल्याने या मार्गावरील अवजड वाहतूक बंद आहे. त्यामुळे रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक महंतेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचारी रामनगर येथे गस्त घालत होते. यावेळी रामनगर शिवाजी सर्कलमध्ये ASI Rajappa Dodmani गोव्याच्या दिशेने येणाऱ्या वाहनांना अडवून दिशा दाखवत होता. त्यावेळी टाटा योद्धा वाहन KA 25 AB 6640 गोव्याच्या दिशेने जात होते. त्या वाहन चालकाला थांबण्यास सांगितले असता वाहन चालकाने वाहन न थांबवता तेथून वाहन घेऊन गोव्याच्या दिशेने पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढे पोलिसांनी जामिया मशिदीजवळ वाहन अडवून चालक व क्लीनर यांची चौकशी केली असता वाहनात गोमांस असल्याचे सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी 1930 किलो गोमांस आणि वाहन जप्त केले असून दोघांना अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध कर्नाटक कत्तल प्रतिबंधक आणि गोवंश संरक्षण कायदा 2020च्या कलम 4, 5, 7, 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी अटक करण्यात आलेल्या दोघांची चौकशी केली असता सदर मालमत्ता बेळगाव येथील अमोल मोहनदास यांची असल्याचे प्राथमिक तपासणीतून पुढे आले. त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत आहेत.